शहरातील RSK petrol पंपचे संचालक रफत खान यांच्या निवासस्थानी भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने भव्य जनसंवाद कार्यक्रम सलीम जिक्करभाई घाणेवाले यांच्या पुढाकाराने उत्साहात पार पडला. मुस्लिम समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर, समाजसेवक आणि युवक वर्गाची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती या कार्यक्रमात पाहायला मिळाली. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांची उपस्थिती होती. त्यांनी मुस्लिम बांधवांशी थेट संवाद साधत आपले विचार प्रभावी शब्दात मांडले. जमाल सिद्दीकी यांनी आपल्या भाषणात स्पष्टपणे सांगितले की राजकारणात कोणीही कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो. काळ आणि परिस्थितीनुसार विचार बदलणे आणि नवीन दृष्टिकोन स्वीकारणे आवश्यक असते. त्यांनी काँग्रेसवर जोरदार टीका करत म्हटले की काँग्रेस पक्षाने मुस्लिम समाजाचा अनेक दशकांपासून केवळ मतबँक म्हणून वापर केला, परंतु त्यांच्या शिक्षण, रोजगार आणि सामाजिक विकासासाठी ठोस पावले उचलली नाहीत. मुस्लिम समाजाला मागे ठेवून केवळ राजकीय फायद्यासाठी त्यांचा उपयोग केला गेला. ते पुढे म्हणाले की भारतीय जनता पक्ष मुस्लिम विरोधी नाही. पक्ष सर्व समाज घटकांच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या सूत्रानुसार सर्व धर्म, जाती आणि पंथातील लोकांना एकत्र घेऊन भारताच्या प्रगतीसाठी काम सुरू आहे. सिद्दीकी यांनी तरुण पिढीला आवाहन करत सांगितले की राजकारणाकडे केवळ टीकात्मक दृष्टीने न पाहता सहभाग घेण्याची वेळ आली आहे. तरुण पिढीने नेतृत्वाची जबाबदारी स्वीकारून समाजाच्या प्रश्नांवर थेट उपाय शोधले पाहिजेत. कार्यक्रमादरम्यान परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. उपस्थित मुस्लिम बांधवांनी जमाल सिद्दीकी यांच्या विचारांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन सलीम जिक्करभाई घाणीवाले यांनी केले. त्यांच्या नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध कार्यप्रणालीचे सर्व मान्यवर आणि कार्यकर्त्यांनी विशेष कौतुक केले. याप्रसंगी मोहम्मद एजाज अख्तर, अध्यक्ष, भाजप अल्पसंख्याक मोर्चा अमरावती, मोहम्मद युसुफ, फिरोज खान, सय्यद इम्रान, अझहर पटेल, याहया खान पठाण, डॉक्टर बशीर खान पटेल आदी मान्यवर उपस्थित होते. या जनसंवादातून दर्यापूर शहरातील अल्पसंख्याक समाजात भारतीय जनता पक्षाविषयीचा विश्वास अधिक दृढ झाला असून समाजात नव्या विचारांची बीजे पेरली गेल्याचे मत व्यक्त करण्यात आले.